दोघांमागे चालत समीर आत येत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर असलेला सूक्ष्म तणाव मला खिडकीतूनही टिपता आला. त्याचा हात वारंवार खिशाकडे जात होता. मी झटकन तयारीला लागलो. तंगड्या ताणून पडलेल्या सचिनला नीट बसायला सांगितलं. कपाटातून गन काढून मागे खोचली. सचिनने दार उघडलं. समीरला सोफ्यावर बसायला सांगून सचिन आणि मंग्या त्याच्या मागे उभे राहिले. विजय डाव्या बाजूच्या खुर्चीवर सतर्क होऊन बसला. मी समोरच्या सोफ्यावर हाताची घडी घालून बसलो. दोन एक मिनिटं कोणीच काही बोललं नाही. समीरला शांतता असह्य वाटू लागली. शेवटी मी थेटच विचारलं, त्या रात्री प्रधानांच्या गच्चीवर काय करत होतास समीर? हे ऐकताच समीर हडबडला. त्याच्या कपाळावर घाम जमा झालेला दिसला. घशाला कोरड पडली असावी. पुन्हा एकदा त्याचा हात खिशाकडे गेला ते पाहताच मंग्याने त्याच्यावर झडप घातली. अर्धवट खिशात गेलेला समीरचा हात घट्ट पकडून मंग्याने त्याला दोन सणसणीत लाफे लगावले. अहो मारताय का मला? मी काय केलं? समीर चिरक्या आवाजात ओरडला. काय केलंय हे तू विचारतोस झेमन्या? आधी खिशातला चाकू काढून समोर ठेव, मग बघतो तुला, मंग्या आवेशात म्हणाला. कुठला चाकू? रुमाल काढत होतो घाम पुसण्यासाठी. हा बघा. आणि खरोखरच त्याने रुमाल काढून दाखवला. मंग्या एकदम नरमला. त्याला काय करावं ते कळेना. शिंग उगारून धावत येणाऱ्या बैलाने मुसंडी मारण्याऐवजी मिठी मारावी असं त्याचं झालं. पण मारण्यासाठी उगारलेला हात तसाच खाली कसा न्यायचा ते फारच विचित्र वाटेल, म्हणून त्याने समीरच्या डोक्यात एक खट्टूस मारून म्हटलं, चल खोटारडा. खोटारडा काय खोटारडा, रुमालच आहे हा, समीरने त्रासिक स्वरात म्हटलं. मग गच्चीवर काय करत होतास असं विचारल्यावर घाबरलास का? आणि घाम का फुटलाय तुला इतका भेंडी? विजयने संशयाने विचारलं. एका खोलीत चौघ जण एकट्याला घेरून उभे राहाल आणि चौकशी कराल तर घाम फुटणारच ना, समीर त्याच रुमालाने चेहरा पुसत म्हणाला. त्याचा आवाज विलक्षण चिरका होता. सायकोशी माझं एक दोनदा फोनवर बोलणं झालं होतं. त्याचा आवाज भारदस्त आणि कडक होता. पण सध्या अनेक ॲप्स उपलब्ध आहेत ज्याने व्हॉइस मॉड्युलेशन करता येऊ शकतं. तेव्हा संशयाला अजूनही वाव होता.
हे बघ, माझ्याकडे जास्त फालतूगिरी करायला वेळ नाही. तेव्हा तू कुठकुठल्या पोरीला धमकावलंस, कुणाकुणाची मुंडकी छाटलीस ते पटकन सांगून टाक होलसेलमध्ये. नाहीतर जगातला नंबर वनचा डिटेक्टिव्ह भडकला ना तर अशा तुझ्यासारख्या सायको बिकोंची काही खैर नसते. सचिनने पुढे होत धमकावलं. किती वेळा सांगू मी काही केलेलं नाही ते? आणि कुठे आहे जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह? तो पण इथेच राहतो का? समीरने गोंधळून विचारलं. सखीवर हल्ला झाला त्या रात्री तू कुठे होतास समीर? मी कडक आवाजात विचारलं. तो पुन्हा थोडा तणावात दिसला. नेमकं आठवत नाही, पण घरीच असेन, झोपलो असेन. पण असं का विचारताय? मीच सायको आहे असं वाटतंय का तुम्हाला? मग चुकताय तुम्ही. हा बघा माझा हात. तुम्ही गोळी झाडली होती ना सायकोवर? काही इजा झालेली दिसते का माझ्या हाताला? समीर आत्मविश्वासाने म्हणाला. ते तर तू रितिकाला घेऊन परत आलास तेव्हाच पाहिलं होतं मी. म्हणूनच विचारतोय गच्चीवर काय करत होतास? कारण हाताला गोळी लागलेला सायको त्याच रात्री गच्चीवर चढून कलाकारी करू शकणार नाही. तो तूच होतास याची मला पक्की खात्री आहे. मी डिवचलं. समीर वैतागला. अहो प्रोफेसर, किती वेळा सांगू माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही म्हणून. आता लिहून देऊ का? हो दे. मी पटकन माझी डायरी आणि पेन त्याच्या पुढे धरत म्हटलं. सगळेच चक्रावले. हा काय बालिशपणा आहे असे भाव सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होते. काय लिहू? समीरने कपाळाला आठ्या पाडत विचारलं. रितिकाच्या लग्नाला माझी हरकत नाही. मी सायको नाही, आई रक्ताची शपथ. मी सांगितलं. सिरियसली? हॉरर कॉमेडी लेखक आहात म्हणून भंकस करताय ना माझी? असं का लिहू मी? समीर चांगलाच वैतागला. बाकीचीही गोंधळलेले दिसले. मी काही उत्तर दिलं नाही. फक्त चेहरा निर्विकार ठेवून एकटक समीरकडे पाहत राहिलो. त्याने आवंढा गिळला आणि डायरी समोर ओढून जे सांगितलं होतं ते लिहून दाखवलं. मग डायरी पुन्हा माझ्याकडे सरकवत विचारलं, झालं समाधान? आता जाऊ का मी? एक मिनिट थांब, मी म्हटलं आणि खिशातून मोबाईल काढून त्या रात्री क्लिक केलेल्या टाकीवरील धमकीचा फोटो झूम करून डायरी शेजारी ठेवला. रितिका, लग्नाला नकार दे, नाहीतर रक्ताचे पाट वाहतील. दोन्ही मजकुरातील रितिका, लग्न, रक्त सर्व अक्षरं तंतोतंत जुळत होती. टाकीवरील सुलेखनकार समीरच होता. आपण फसलो हे त्यालाही कळून चुकलं. तो उठून एकदम दाराकडे धावला, पण तयारीत असलेल्या सचिनने त्याची कॉलर पकडली आणि पुन्हा सोफ्यावर आणून बसवलं.
तू Psycho नाहीस समीर, पण Psychoचा साथीदार आहेस हे सिद्ध करता येईल. एक खून, नर्सचं अपहरण, पाठलाग, धमकी, बॉम्बस्फोट, जाळपोळ, बापरे किती गुन्हे दाखल होतील तुझ्यावर. उरलेलं आयुष्य तुरुंगातच जाईल बहुतेक तुझं. मी धमकावलं. हा उतारा लागू पडला. तो चक्क रडायलाच लागला. रडता रडता म्हणाला, सांगतो प्रोफेसर, सगळं खरं खरं सांगतो, पण मला तुरुंगात पाठवू नका. चूक झाली माझ्याकडून हे खरंय, पण Psychoचा आणि माझा काही एक संबंध नाही. आम्ही त्याला सावरायला थोडा वेळ दिला, पण कुठलीही सहानुभूती न दाखवता समोरच बसून राहिलो. डोळे पुसून एक दोनदा घसा साफ केल्यावर तो सांगू लागला, अगदी पहिल्यापासून सांगतो तुम्हाला सगळं, काही लपवणार नाही. मी आणि रितिका नर्सरीत असल्यापासून एकत्र. आम्ही शेजारी, त्यात आमच्या आयांची सुद्धा एकमेकांशी मैत्री. रोज शाळेत येता जाताना एकत्र असायचोच, पण खेळण्यासाठी एकमेकांच्या घरी देखील जायचो. असे सोबतच वाढलो, मोठे झालो. ती दिसायला सुंदर, बोलायला चुणचुणीत, आकर्षक, पहिल्याच भेटीत कुणाचंही मन मोहून घेणारी. मी अभ्यासात हुशार, कायम पहिला नंबर, पण इंट्रोवर्ट. चार चौघात बोलण्याची वेळ आली तर धडकी भरायची मला. म्हणूनच रितिका सोडून इतर कोणी बेस्ट फ्रेंड बनलंच नाही आयुष्यात. पण रितिका मला समजून घ्यायची, न सांगताही माझ्या मनातलं ओळखायची. मीही अभ्यासात तिला मदत करायचो, शाळेत न कळलेलं शिकवायचो, तिचे प्रोजेक्ट्स पूर्ण करून द्यायचो. ती काही ढ नव्हती, पण अभ्यासात तिचं मन फार काळ रमायचं नाही. मुली लवकर वयात येतात. नववीत असतानाच ती आणखी सुंदर दिसू लागली. शाळेत सर्व मुलांच्या नजरा कायम तिच्यावरच असायच्या. मला त्यांचा खूप राग यायचा. ती शाळेत दिसली, बोलत उभी राहिली की अवघडल्यासारखं वाटायचं. कोणी चिडवेल की काय याची धास्ती वाटायची. रितिका मात्र बिनधास्त होती. आपल्या सौंदर्याचा फायदा कसा करून घ्यायचा हे ती लगेच शिकली. आता तिला माझी गरज नव्हती. तिच्या एका हाकेवर दहा जण धावून येत. खेळण्याचं वय मागे पडलेलं. शाळेतून येता जातानाही तिचा मैत्रिणींचा वेगळा गट असायचा. मी मागून एकटाच चालत असायचो. हळूहळू आमच्यातील दुरावा वाढत चाललेला, पण तिला हे कळतच नव्हतं. मी दिवसरात्र तिचाच विचार करायचो. वर्ग चालू असताना, मधल्या सुट्टीत, खेळाच्या तासाला, शाळा सुटल्यावर नजर तिलाच शोधत असायची. पण तिच्याकडे माझ्यासाठी वेळच नव्हता. शेवटी हिंमत एकवटून नववीच्या वार्षिक महोत्सवा दिवशी मी तिला मनातलं सांगायचं ठरवलं. पण ती त्या दिवशी इतकी नटून थटून आली होती की कुणी तिला एकटंच सोडेना. ती शाळेची क्वीन होती आणि मी फक्त एक प्यादा. तिच्याशी बोलणं जमलंच नाही त्या दिवशी.
मग दहावीसाठी नववीच्या निकालानंतर लगेच कोचिंग क्लासेस लावले. तिथंही दोघं एकत्रच जायला लागलो. पण म्हणतात ना, घर की मुर्गी दाल बराबर. क्लासेसला पोचताच ती आपल्या नव्या मित्रमैत्रिणींमध्ये मशगूल व्हायची आणि मला नेहमीप्रमाणे विसरून जायची. पण यात रितिकाची काही चूक आहे असं वाटायचं नाही. तिचा स्वभावच तसा होता. आपण फुलपाखराला त्याला सर्वजण का पसंत करतात असं विचारू शकत नाही. कदाचित मीच खूप बोरिंग असेन असं मला वाटू लागलं. मग मी दहावीपासूनच जिम लावली. नीटनेटका राहू लागलो. अभ्यासात हुशार होतोच, आणखी जोर लावला आणि शाळेत पहिला आलो. पण रितिकासारखं नाच गाण्यात भाग घेणं, कायम सर्वांच्या नजरेत राहणं जमेना, कारण मी इंट्रोवर्ट होतो. दहावीच्या निरोप समारंभा दिवशी काहीही झालं तरी आज तिला प्रपोज करायचंच असं ठरवलेलं. आरशासमोर उभं राहून खूप तयारी केलेली. खास कोट शिवून घेतला होता. व्यायामाचा परिणाम शरीरावर दिसू लागलेला हे इतर मुलींच्या नजरांमधून कळत होतं. पण मला फक्त रितिका हवी होती. तो दिवस मी कधीच विसरणार नाही. दहावीचे सर्व विद्यार्थी नटून थटून शाळेत आलेले. स्वागत समारंभ, शिक्षकांची भाषणं झाली, इमोशनल होऊन रडणं वगैरे झालं. मग सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या सभागृहात मोकळं सोडलं गेलं. आज तुमचा दिवस, काय हवं ते करा असं म्हणून सगळे शिक्षक पार्टीसाठी हेडसरांच्या ऑफिसात निघून गेले. मी रितिकाला शोधू लागलो. ती आपल्या मैत्रिणींसोबत फोटोशूट करत होती. कुणीतरी कॅमेरा आणला होता. बराच वेळ त्यांचं हे चाललेलं. मी लांबूनच तिच्याकडे एकटक पाहत होतो. त्या दिवशी एका परीसारखी सुंदर दिसत होती ती. रितिकाने माझ्या तिच्यावरील निस्सीम प्रेमाला ओळखलं. ती मला हो म्हणाली तर आयुष्यात कसलीच कमी उरणार नाही. जगणं किती भारी होऊन जाईल असं वाटलं. त्यांचं फोटो सेशन संपलं. रितिका एका मैत्रिणीशी बोलत उभी होती. मी आत्मविश्वासाने दोन चार पावलं पुढे गेलो आणि अचानक माझ्यातील इंट्रोवर्ट मनाने कच खाल्ली. रितिकाला काय वाटेल? तिने नाही म्हटलं तर? घरी जाऊन काकूंना सांगितलं तर? त्यांनी आपल्या आईबाबांकडे तक्रार केली तर? मग रितिका कधीच आपल्याशी बोलणार नाही. मी तिथेच उभा राहिलो, प्रश्नांच्या चक्रव्यूहात अडकल्यासारखा. तेव्हाच आमच्या वर्गातील बॅक बेंचर्सपैकी एक नकुल, जो सातवीनंतर प्रत्येक इयत्तेत किमान एकदा तरी नापास झाल्यामुळे तेव्हा अठरा किंवा एकोणीसचा होता. दाढी मिशी वाढल्यामुळे थोराड वाटायचा. अधूनमधून आपल्या बापाची बाईक घेऊन शाळेत यायचा. लांब केस, भडक रंगाचे कपडे अशी भलतीच फॅशन करायचा. त्याने फुलगुच्छ देऊन सर्वांसमोर गुडघ्यावर बसत रितिकाला प्रपोज केलं. तसा तो पूर्ण वर्षभरच तिच्या मागे होता.
चालू वर्गातही डोळे फाडून तिलाच पाहत असायचा. मला त्याचा प्रचंड राग यायचा. अशा मुलाला रितिका एक कानफटात मारूनच वाटेला लावेल असं वाटलेलं. पण रितिका चक्क त्याला हो म्हणाली, तेही सर्वांदेखत, माझ्या देखत. जमलेल्या सर्वांनी एकच गलका केला. माझ्या डोळ्यात पाणी तरळलं. पुढचं काहीच दिसेना. मी सरळ घरी निघून आलो. रितिकाचं वागणंच कळेना. सुंदर मुलींना विवेकबुद्धी नसते काय? निदान कोण चांगलं कोण वाईट एवढं तरी कळावं. तीन दिवस मी आपल्या खोलीत बसून खूप रडलो. आईबाबांना वाटलं मी महिनाभरावर येऊन ठेपलेल्या बोर्ड एक्झामचं टेन्शन घेतलं की काय. ते समजवायचे, मेरिटमध्ये नाही आलास तरी चालेल, पण टेन्शन घेऊ नकोस. त्यांना काय सांगणार? उलट रितिकाने दिलेल्या जखमा विसरण्यासाठी तेव्हा माझ्याकडे अभ्यास हा एकच पर्याय होता. शेवटी तिला विसरून जायचं ठरवलं. शाळा संपलीच होती, त्यामुळे भेटण्याचा प्रश्नच येत नव्हता. पण म्हणतात ना, जी गोष्ट आपण टाळू पाहतो तीच पुन्हा पुन्हा समोर येत राहते. परीक्षा तोंडावर आल्याय आणि वर्षभर टंगळमंगळ केल्याने आपण अभ्यासात खूप मागे राहिलोय हे कळल्यावर रितिकाला माझी आठवण झाली. अभ्यासाच्या निमित्ताने पुन्हा तिचं आमच्या घरी येणं जाणं वाढलं. बीजगणिताची समीकरणं, भूमितीची प्रमेय, विज्ञानातले प्रयोग, इंग्रजीचं ग्रामर, तिची काहीच तयारी झाली नव्हती. सगळं मलाच शिकवावं लागलं. रितिकाची एक खासियत आहे, जेव्हा ती तुमच्यासोबत असते तेव्हा ती पूर्णपणे तुमचीच असते. मग ती तुमच्याशी अशा जिव्हाळ्याने बोलेल, तुम्हाला जाणून घेण्याचा प्रयत्न करेल की वाटेल ही आपल्या प्रेमातच असावी. अभ्यास करताना तसंच घडत होतं, पण मी ठेच खाऊन शहाणा झालो होतो. तो तिचा स्वभावच आहे हे मला ठाऊक होतं. माझ्यासोबत अभ्यास करून झाला की ती घरी न जाता आळीच्या तोंडापाशी बाईक घेऊन उभ्या राहिलेल्या त्या छचोर नकुलसोबत राईडवर जाईल हेही ठाऊक होतं. त्यामुळे मी अंतर राखूनच वागत होतो. तटस्थपणे शिकवायचो. तिच्या ते लक्षात आलं. तिने मला असं वागण्याचं कारणही विचारलं. मी स्वतःबद्दल सांगितलं नाही, पण नकुल चांगला मुलगा नाही, तुला शोभत देखील नाही असं म्हटलं. त्यावर ती दिलखुलास हसली. म्हणाली, तू नेहमीच माझी काळजी करतोस ना, किती गोड आहेस, पण नकुलचं काय सिरियसली घेतोस? आता दिवसच किती उरलेत शाळेचे, परीक्षा संपल्या की झालं. पण शाळेत नुसता अभ्यासच केला नाही, काही ॲडव्हेंचरसुद्धा केलं असं पुढे आयुष्यात सांगता यावं म्हणूनच त्याला हो म्हटलं. प्रेम वगैरे काही नाही. पंधराव्या वर्षी कोणी प्रेम करतं का रे? नकुल पास तरी होईल असं वाटतंय का तुला? आपण कॉलेजात जाऊ, तो बसेल मार्च ऑक्टोबर करत. तू टेन्शन नको घेऊस, I am okay. मुलांना हँडल कसं करायचं हे मला चांगलंच ठाऊक आहे.
हे ऐकून मला आनंद झाला. मनात आशेचं रोपटं पुन्हा जीव धरू लागलं. परीक्षा सुरू झाल्या. दोघांनाही पेपर चांगले गेले होते. म्हटल्याप्रमाणे खरंच रितिकाने नकुलशी बोलणं भेटणं कमी केलं. शेवटचा पेपर संपल्यावर आम्ही शास्त्री आळीतील मित्रमैत्रिणी अलका टॉकीजमध्ये सिनेमा पाहायला गेलो होतो. पिक्चर हॉरर होता. रितिका पूर्ण वेळ माझा हात धरून बसली होती. त्या दिवशी मी स्वर्गसुखात होतो. निकाल लागला. मला चौऱ्याण्णव टक्के मिळाले. शाळेत पहिला आलो. रितिकालाही सत्याहत्तर टक्के मिळाले. नकुल नापास झाला. मी इंजिनिअरिंग घ्यायचं हे आईवडिलांनी आधीपासूनच ठरवलेलं, पण मला कॉमर्स घेऊन पुढे एम बी ए करायचं होतं. बिझनेसमन बनायचं होतं. त्यांनी ऐकूनच घेतलं नाही. मुंबई I I टीत पाठवून दिलं. राहण्याची सोय तिथे जवळच राहणाऱ्या मामांकडे केली. रितिकाचा कल आधीपासूनच कला शाखेकडे होता. तिला शिक्षक किंवा प्राध्यापकच बनायचं होतं. तिने इथल्याच लोकप्रिय कॉलेजात प्रवेश घेतला. मी मुंबईला जाण्यापूर्वी तिला प्रपोज करायचं ठरवलं. आम्ही दोघं खरेदीच्या निमित्ताने पेठेत गेलो. दोन तास सोबत होतो, तरी मला मनातलं सांगता आलं नाही. पण तिने तरी कळून घ्यायला नको होतं का? तिच्या डोळ्यात मी दूर जात असल्याबद्दलची खंत, दुःख काहीच दिसेना. घरी पोचलो तेव्हा सांभाळून राहा, आलास की भेट, इतकंच बोलून ती निघून गेली. मी पुन्हा एकटाच राहिलो. दुसऱ्या दिवशी आईबाबांसह मुंबईला आलो. ॲडमिशन झालं. अभ्यास खूप होता. रितिकाची आठवण त्याखाली दडपून टाकली. पण दिवाळी सुट्टी जवळ आली तशी पुण्याची ओढ लागली. तिचं हातात हात घेऊन सिनेमा बघणं आठवलं. आतुर मनाने पुन्हा घरी परतलो. दोन दिवस वाट पाहिली, पण ती भेटायला आलीच नाही. शेवटी मीच त्यांच्या घरी गेलो. तेव्हा ती मैत्रिणीसोबत शॉपिंगला गेल्याचं काकूंनी सांगितलं. बाबांची स्कूटी घेऊन सहजच पेठेत फेरफटका मारायला गेलो तर रितिका ज्यूस सेंटरमध्ये दिसली. पण एकटी नव्हती, मैत्रीणही नव्हती. सोबत इतर कुणीतरी तरुण होता. तो नकुल नव्हता. कदाचित तिच्या कॉलेजमधील कुणीतरी असावा. ते एकाच बाटलीत दोन स्ट्रॉ टाकून फॅन्टा पित होते. त्याने तिचा हात धरलेला. अधूनमधून केसांना स्पर्श करत होता. पुन्हा एकदा माझा भ्रमनिरास झाला. रितिकाकडून कुठलीही अपेक्षा बाळगणं हीच आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी घोडचूक आहे हे कळून चुकलं. उरलेली सुट्टी कशीबशी काढली आणि मुंबईत परतलो. त्यानंतर अधूनमधून पुण्यात यायचो. कधीतरी रितिका भेटायची, पण मी हाय हॅलोपेक्षा जास्त संबंध ठेवला नाही. ओळखीच्या मित्रांकडून दरवर्षी तिच्या नव्या बी एफ बद्दलच्या चर्चा मात्र कानावर पडायच्या. अखेर शिक्षण संपलं. मी इंजिनियर झालो. मुंबईतच नोकरी मिळाली. मोबाईल फोन, सोशल मीडिया सामान्य बाब झाली होती.
अधूनमधून रितिकाचं प्रोफाईल पाहायचो. चार पाच वर्षांआधी ती मनोज नावाच्या कुणाला तरी डेट करत होती. त्याच सुमारास आमच्या कंपनीने पुण्यात ट्रान्सफर काढलं. मी मागून घेतलं. इतकी वर्ष घरापासून दूर राहिलो होतो. आईबाबांना आता माझ्या लग्नाची चिंता लागलेली. मी पुन्हा पुण्यात शिफ्ट मी पुन्हा पुण्यात शिफ्ट झालो. येता जाता कधीतरी रितिका दिसायची, पण पूर्वीचा अवखळपणा गेलेला. निराश दिसली, घाबरलेली सुद्धा. थोडी चौकशी केली तर कळलं की मनोज तिला त्रास देत आहे, मारहाण करत आहे. श्रुती नावाची आमची एक शाळेपासूनची मैत्रीण होती. रितिकाने तिला सर्व सांगितलं होतं. श्रुतीने मला सांगितलं. रितिकावर राग असला तरी मी तिला अशा अवस्थेत पाहू शकत नव्हतो. पण मनोज गुंड प्रवृत्तीचा होता. त्याच्याशी एकट्याने लढण्याची हिंमत माझ्यात नव्हती. आम्ही श्रुतीच्या इन्स्पेक्टर भावाची मदत घेतली आणि रितिकाला मनोजच्या जाचापासून मुक्त केलं. या प्रकरणातून रितिका काही धडा शिकेल असं वाटलेलं, पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात ना, तेच खरं. सहा महिन्यातच ती पुन्हा ऑनलाईन डेटिंग करू लागली. इतक्या जवळ असूनही दोन तीन महिन्यातून एकदाच तिला माझी आठवण यायची, तेही ती कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये असतानाच. मी अजूनही तिच्यावर जीवापाड प्रेम करतो, पण तिला तसं सांगण्याची हिंमतच होईना. धीर केला आणि बोलायचं ठरवलं की नेमकी ही कुणासोबत तरी फ्लर्ट करताना दिसायची. आणि तीन महिन्यांआधी तिचं लग्न ठरल्याचं कळलं. त्या दिवशी मी कुठल्या मनस्थितीत होतो हे तुम्हाला सांगून कळणार नाही. प्रेमाच्या पाठशिवणीचा खेळ संपला असं वाटलं. शेवटी मी हरलोच. पण अचानक कुठूनसा कुणीतरी Psycho उगवला. लग्न करू नको अशी धमकी रितिकाला देऊ लागला. इथले लोक झोपाळू असले तरी शास्त्री आळीत काही लपून राहत नाही. सायकोमुळे रितिकाचं लग्न टळलं तर मला हवंच होतं. तिच्या भीतीत आणखी भर घालण्यासाठी मी गुपचूप त्या रात्री आमच्या टेरेसवरून उड्या टाकत त्यांच्या टेरेसवर पोचलो आणि टाकीवर तो संदेश लिहिला. पण त्याच संध्याकाळी कॉलेजमध्ये सखीवर जीवघेणा हल्ला झालाय हे मला ठाऊक नव्हतं. नशीब कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे सावध झालो, नाहीतर तुम्ही त्याच दिवशी मला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं असतं. मग काय इज्जत राहिली असती माझी रितिकासमोर. पण मी Psycho नाही आणि सायकोचा साथीदारही नाही. अखेर समीरने आपली प्रदीर्घ प्रेमकथा संपवली आणि काही दिवसांआधी टेरेसच्या मार्गानेच बेडरूममध्ये शिरून सखीला धमकी दिलीस ती का, मी विचारलं.
कुणी? मी? नाही हो, मी एकदाच गेलो होतो टेरेसवर. आधी गेला तो खरोखरचा Psycho असेल, आई शपथ सांगतोय, समीर रडवेला होत म्हणाला. ठीक आहे, तू आता जाऊ शकतोस. इथे आज जे काही घडलं ते कुणालाच सांगायचं नाही. आमची तुझ्यावर दिवसरात्र नजर राहील, तेव्हा पळून जाण्याचा विचारही करू नकोस, मी धमकावलं. बिथरलेला समीर रुमालाने तोंड पुसत दाराबाहेर पळाला. काय दर्दभरी लव्ह स्टोरी होती बिचाऱ्याची. पाणीच आलं माझ्या डोळ्यात होलसेलमध्ये, सचिन डोळे पुसत म्हणाला. तू तर एक नंबरचा इमोशनल फुल आहेस सचिन. कशावरून समीरने सांगितलं ते सगळं खरं आहे. आपली बाजू मांडताना आरोपी नेहमीच स्वतःला विक्टीम दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे आतापर्यंत कळायला हवं होतं तुला. असा कसा तू जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह? मी टोमणा मारला आणि चहा घेण्यासाठी हसत किचनकडे गेलो. रितिकाने इकॉनॉमिक्सचं लेक्चर संपवलं आणि फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये गेली. आपला मोबाईल बेसिनजवळ ठेवून तिने आरशात पाहिलं. सुंदर दिसत होती. तशी ती कायमच सुंदर दिसायची, पण मागच्या काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या घटनांनी तिच्या नजरेमधील तेज किंचित घटलं होतं. डोळ्यांभोवती हलकीशी काळी वर्तुळं तयार झालेली, जी तिने मेकअपने बेमालूम लपवलेली. चार दिवसांनी तिचा अठ्ठावीसावा वाढदिवस होता. साधारणतः या वयात मुलींचं तारुण्य किंचित उतारास लागतं, स्थूलपणा वाढतो. पण रितिकाने स्वतःला असं मेंटेन केलं होतं की अजून तेवीस चोवीसचीच वाटावी. ती सखीचे ड्रेस घालून कॉलेजात आली असती तर स्वतःच स्टुडंट वाटली असती. आपला आटपून ती पुन्हा बाहेर जाण्यास निघाली. दार खेचलं आणि तेव्हाच ते बाहेरून बंद झाल्याचं कळलं. तिने हँडल फिरवून पाहिलं, पण काहीच उपयोग होईना. ती आत अडकली होती. फोन करून सिक्युरिटीला बोलवावं म्हणून तिने मोबाईल शोधला तर तो सापडेना. बेसिनजवळ ठेवला होता हे लक्षात येताच ती तिथे वळली तर मोबाईल आता तिथे नव्हताच आणि आरशावर लाल भडक रक्तात लिहिलं होतं, रितिका, अजून लग्नाला नकार का दिला नाहीस? हे काय चाललंय? रितिकाला भीती वाटू लागली. तेव्हाच बंद टॉयलेटमधून आवाज ऐकू आला, रितिका, तू अजून लग्नाला नकार का दिला नाहीस? घरातल्यांपैकी कुणाची डेड बॉडी पाहशील तेव्हाच ऐकशील काय? मग तसं तर तसं. हे ऐकताच रितिका दचकून मागे मागे गेली, भिंतीला चिकटली, मटकन खालीच बसली आणि प्राणांतिक किंचाळली.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय.